नळदुर्ग शहरात ढोल ताशाच्या गजरात गणरायाला भावपूर्ण निरोप. नळदुर्गच्या ऐतिहासिक शहरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गगनभेदी घोषणा देत ढोल ताशाच्या व लेझिम पथकाच्या गजरात फटाक्याची आतिषबाजी करत गणरायाला निरोप देण्यात आला. यावेळी नळदुर्ग शहरात सर्व धर्म समभाव म्हणत प्रत्येक जाती धर्माच्या नागरिकांनी गणेश उत्सवात सहभाग नोंदवला आणि गणेश उत्सव शांततेत पार पडला. याचबरोबर नळदुर्ग शहरात मुस्लिम बांधवांच्या वतीने गणेश मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नळदुर्ग शहरात भरगच्च असे कार्यक्रम करत गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यामध्ये शिवशाही तरुण मंडळ, लोकमान्य सांस्कृतिक मंडळ, महाराणा प्रताप तरुण मंडळ, धर्मवीर संभाजी तरुण मंडळ, जय हिंद तरुण मंडळ, भोईराज तरुण मंडळ, शिवनेरी तरुण मंडळ, व्यापारी तरुण गणेश मंडळ, जवाहर तरुण गणेश मंडळ आदी मंडळाचा सत्कार मुस्लिम बांधवांच्या वतीने करण्यात आला. याचबरोबर नळदुर्ग येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नागरेसह पोलिसांनी गणेश उत्सवामध्ये खूप चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त ठेवलेला होता. गणरायाला निरोप देताना अनेक भक्तांनी ढोल ताशाच्या गजरात लेझिम पथकाने आपली कला खूप चांगल्या पद्धतीने सादरीकरण केले आणि गणरायाला वर्षातला निरोप देण्यात आला. अनेक भक्तांनी खूप चांगल्या पद्धतीने गणरायाला निरोप देताना आनंद साजरा केला.